परमार्थाशी निघे तोची मूर्ख. त्याचा परमार्थ सक्सेस झालेला नाही. मग परमार्थ करत असताना महाराज अनेक साधना होत. जसं आम्ही नांदेडहून निघाल्या आणि कारच्या साह्याने इथपर्यंत आल्या, तसं या जीवाला मोक्षाला न्यायचं असेल तर साधनं लागतात. आणि साध्य करायचं होतं कीर्तन, आणि कीर्तन साध्य करताना साधन बाजूला आहे, गाडी बाजूला लावून आहे आणि साध्य करायला ती कीर्तन. यायचं साधन आणि साध्य करायचं कीर्तन. तसं जायचं आहे मोक्षाला, पण गाडी पाहिजे नामाची, शिदोरी पाहिजे नामाची, आणि काम क्रोध काढून त्या गाडीमध्ये बसावं लागते. बऱ्याच जणांचे पाय आखडून गेले, तुमच्या चेहऱ्यावरूनच कळाले मला. तुम्हाला पाय लांब करा वाटलं पाय लांब करा, झोपा वाटलं इथं झोपी जा, जागा मोकळी आहे. 101 शेतामध्ये कार्यक्रम चालू आहे, पण कीर्तन नक्की आहे का? मी काही म्हणा पाय लांब केलं तरी. मग साध्य करायचं कीर्तन, पण साधन बाजूला आहे. तसं मोक्षाला जाताना नामाचं साधन लागणार आहे, अन्नदानाचं साधन लागणार आहे. ते साधन कवापर्यंत ठेवायचं? जोवर साध्य हाताला येत नाही तोपर्यंत. साधन सोडू नका भक्तानो, साधन सोडू नका, जोवर साध्य येईना हाता तोवर तुम्ही साधन सोडू नका. अन्नदान करावं लागते. अन्नदान करताना बरेच विघ्न येतात महाराज. अन्नदान सोपं नाही या काळाला. अन्नदान करायचं असलं लाकडं आणावं लागाले, चूल पेटवावं लागाले, आचारी बोलावं लागाले, 5000च्या शिवाय आचारी येणार आलाय. तांदूळ आणावं लागाले, माणसं बोलावं लागाले भाज्या कापायला. अन्नदान सोपं नाही. अन्नदान सुद्धा फार अवघड झालेलं आहे महाराज. पण अन्नदान आणि नामस्मरण दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू होतात, चित आणि पट. नामस्मरणानं जीवाचा उद्धार होते हे खरं आहे, परंतु जेवढं आपल्याला या जन्मामध्ये नाम लागेल तेवढं नामस्मरण होते की नाही काही सांगता येत नाही. त्याच्यासाठी जोड बसवलाय अन्नदानाचा. अन्नदान म्हणजे जो कोणी अन्नदाता असेल, सप्त्यामध्ये पंगत देणारा असेल, त्याला पुढचा जन्म माणसाचाच, ढोराच्या जन्माला जायच ना अन्नदान केल्यावर माणसाचाच जन्म.
अन घालावे सर्वा भोवती,
घालावे सर्वा भोवती,
पात्र मिळेल दैव गती,
पात्र मिळेल दैव गती.
ऐसा भाव जयाचे चित्ती, तोची परसाधू जाणावा, तोची परसाधू जाणावा.
तोची परसादू जाणावा, तोची परसादू जाणावा.
अन्न घालावे सर्व भूती, पात्र मिळेल दैव गती. ऐसा भाव जयाचे चित्ती, तोची परसाधू जाणावा.
अन्न घालावे सर्व भूती,
मिळेल दैव गती.
ऐसा भाव जयाचे चित्ती, तोची परसादू जाणावा.
आनंद गीतेतलं प्रमाण आहे. अन्न घाला सर्वा भूती, पात्र मिळेल दैव गती. ऐसा भाव जयाच्या चित्ती, तोची परसादो ओळखावा, देव तेथेची जाणावा. अन्न घालावं लागते. अन्न घाला सर्वामुखी. अन्न घालायला काय लागले हो? कोण्याही जातीचा असू द्या, कोणत्याही संप्रदायाचा असू द्या, अन्न घालायला काय लागले? अन्न घाला सर्वामुखी, पात्र मिळे दैव गती. अन्नदान. महाराज ज्यांना अन्नदान करते, या हाताने दिलेले दान या हाताला कळून हो म्हणालो. आणि घ्यायची पंगतन सप्त्यामध्ये 12-12 नाव पुकारून घ्यायचं. अमुक अमुक पाटलाकडून 50 रुपये प्राप्त झाले, 50 नाही त्याला 51 म्हणते, 1 रुपये वाढून म्हणते. त्याला अन्नदान म्हणून त्याला फुगीरी म्हणावं. जे अन्नदान नाही, या हाताने दिलेले दान या हाताला कळू नये, त्याला दान म्हणतात. देव आहे दानशूर व्यक्ती. महाराज एकदा केली पंगत, 12 वर्ष बसली सांगत. महाराज काय काय बाया सांगतात, आम्ही एकदा पंगत केल्या होत्या, वांग्याची भाजीच कशी झालती की मसाला लय भारी आणला होता, चपात्यात लय नरम झालत्या, भात लय नंबर एक बारीक तांदूळ होते, यसलईच खालीवर अंगाला लागणार म्हणालो. एकदा करायचं आणि बाराबार नाव पुकारून घ्यायचं, त्याला अन्नदान म्हणायचं नाही. अन्नदान या हाताने दिलेले दान त्या हाताला कळायचं नाही, त्याला अन्नदान म्हणतात. अन्नदान करत असताना 3 गोष्टी लागतात.
पहिलं तो माणूस स्वतंत्र असला पाहिजे. पारतंत्र्यामध्ये जमना. स्वतंत्र म्हणजे महाराज बक्कळ धनवान आहो, धनवान बी लागते आणि दानशूर लागते. तीन गोष्टी लागतात, स्वतंत्र, धनवान आणि दानशूर, तीन गोष्टी लागतात. महाराज बक्कळ पैसा आहे काय सांगाव, आमची मालकीन चाब्या सोडणार आली हो. स्वतंत्र नाही, पारतंत्र्यामध्ये आहे घरानं. महाराज तुम्ही म्हणशाल बायकोचा आहे ना ऐक नाही गेलं तर बायको जवळ देणं आली, माईचं ऐक नाही तर माय म्हणाली बायकोचा बैल झालाय. घरानं अवघड झालंय महाराज. माईचं ऐका जाव तर बायको शिवा द्याली, आणि बायकोचं ऐकाय जावं तर माय म्हणाली बायकोचा तर बैल झाला, बरं येणार बापू तिच्याच मागे.
बैल.
घरानं अवघड झालेलं आहे. मग स्वतंत्र पाहिजे, धनवान बी पाहिजे. धनवान धनवंता लागे सर्वमान्य आहे जगे. धन पाहिजे अन्नदान करण्यासाठी. आम्हाला उद्या शिखाच्या वाडीला पंगत द्या वाटाले गुलाबजामुनची नंबर 1 आज होती काय, उद्या आहेच म्हणून गुलाबजामुनची, बरोबर.
उद्या उद्या.
आम्हाला बी द्यावं वाटाले महाराज, पण काय करता खिशामध्ये पैसेच नाही. अन्नदान करायसाठी धनवान माणूस पाहिजे. धनवान बक्कळ धनवान आहे महाराज, पण लई कंजूस. सप्त्यामध्ये पट्टी महाराज पट्टीचं ते आपल्या जवळ काढ नका, ते आमची भावकी आहे बाजूला, आमचा भाऊ आहे त्याला जाऊन पट्टी मागा, आमच्या जवळ पैसा नाही, रुपयाचं बंध नाही, पैसा भरपूर आहे पण दानशूर व्यक्ती पाहिजे. हे तीन गोष्टी जवळ आल्या तर अन्नदान घडते. अन्नदानासाठी बरेचसे सायास आहे, पण नामस्मरणासाठी कोणतंही सायास नाही. कवाही बसून नामस्मरण करू शकते. जय जय आनंद सद्गुरु कव्वाही म्हणू शकते बसल्या जागी. देवा दत्ता देवा दत्ता दत्ता हो, देवा दत्ता देवा दत्ता दत्ता, देवा दत्ता देवा दत्ता दत्ता हो, देवा दत्ता देवा दत्ता, असं बसून नामस्मरण करू शकते. काही नामस्मरणाला अडचण नाही, फक्त अन्नदानाला अडचण आहे. फक्त तुम्ही संसारातून निघून नामस्मरण करावं लागते. नामस्मरण सोपंच आहे, मात्र तेच आपल्याला अवघड वाटाले. नाम नको म्हणालेत लोक, नाम म्हणलं की 12 कोस पळून चालले, पण तसं नाही. त्या दत्तप्रभूचं जर नामस्मरण केलात तर 12 वाटण इकडं पळते म्हणले. त्यांचे केले या चिंतन, बारा वाटा पळतील इगन, बारा वाटा पळतील इग्न. आम्ही अवधूताचे दास, त्याने तोडी आले भव फास, त्याने तोडी आले भव फास. नाम घ्यावं लागते. नाम कसं घ्यावं लागते? संसारातून बाहेर निघावं लागते. बरेच जण संसारातून निघणं आले. जसं गुळाला माकोडी धरते की नाही, त्या प्रकाराने बरेच जण संसाराला चिटकून बसलेले असते. ते संसार आधी सोडावं लागते. संसार होत राहते, परमार्थ करावा लागतो. संसार काय? काम केलं, पैसा आला, संसार व्हालाय. परमार्थासाठी वेळ काढावा लागते. संसार दुःखाचे मूळ, दुःखाचे मूळ संसार, तुला खाज कोरडे थोर, नको खाजुईला खर खरा, इथे नाही सुखाचा थारा. बोलू नको मना संसारा, इथे नाही सुखाचा थारा.
बोलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा थारा. बोलू नको मना संसारा, इथं नाही सुखाचा थारा.
संसारामध्ये बोलूच नका, संसार तर सगळीकडेच आहे. चार यवनित संसार आहेत बायका पोर, आहार निद्रा भय मैथुन करिता ती भावे भजा आनंदी दत्त. का मरता संसारात, भावे भजा आनंद देव दत्त. राजा यदू दलाल धनाला, सुख नव्हते का हो तैला, राज्य सोडून लागले दत्त नामाला.
गुरु करून घ्या देहाला,
गुरु करून घ्या देहाला, संसार सुख मिळण्याला, गुरु करून घ्या देहाला. महाराज सांगतात या देहाला गुरु करून घ्या. अजून काय सांगतात? खुशाल बन सांगे सर्वाला, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्माची वाया गेला. गुरु करून घ्या देहाला, संसार सुख मिळण्याला, गुरु करून घ्या देहाला,
संसार सुख मिळण्याला, गुरु करून घ्या देहाला. हो.
संसारामध्ये सुखाची प्राप्ती करायची असेल तर या देहाला गुरु करावं लागते. गुरु करत असताना गुरुजवळ सहा गुण बघावं लागतात. पहिलं गुण समसमान, दुसरं गुण स्वातंत्र्यपण, तिसरा गुण निरापेक्षता, चौथा गुण निर्गुण, पाचवा गुण सर्वज्ञ आणि सहावा गुण आहे तृप्त. ही सहा गुण बघून गुरु करावं लागते. गुरु समसमान पाहिजे. सर्वाभूती समसमान चैतन्य स्वरूप व्यापक गहन कोठी नाही अनेक गुण हे लक्षण गुरुचे. गुरु समसमान पाहिजे. राजा असो, रंक असो, स्त्री असो, पुरुष असो, असो भल्या जातीचा आदर सत्कार करी त्याचा तो आपण अशी शुद्ध साचा परिब्रह्म जैसा हो. गुरु या पद्धतीचा पाहिजे, समसमान. दुसरा गुण आहे स्वातंत्र्यपण. दुसरे ते स्वातंत्र्यपण, स्वातंत्र्यपण त्याचे ओळखणे बरवेपणे जाणावे. परमेश्वराचे स्वातंत्र्यपण कैसे घडमड करे संतोषे, नाना उपाधीच्या वेगळा असे दिशे सर्व करोनी आकरता. गुरु स्वातंत्र्य पाहिजे. गुरु कर्मामध्ये गुंतलाला जमना. बरेच गुरु कर्मामध्ये गुंतलेत. बक्कळ परत ज्ञानी होते, रिवर्स गाडी आली म्हणालो. कर्म त्याच्या पाठीमागे लागले एका पदवीसाठी. गुरु नसावा कर्मिष्ठ, दुजयाशी लावी कष्ट, गुरु करावा तो कैसा ज्याचा ब्रह्मांडी ठसा. असं गुरु करावं लागते. मग तिसरा गुण निरापेक्षता. अपेक्षा नाही जयाशी, इच्छा हेतू नाही मानसे, निरंजन पदाचा रहिवासी परमेश्वर तो. गुरुला अपेक्षा जमना, पैशाची जमना, कोणतीच अपेक्षा जमना. मला कपडे करावं, अमुक करावं, टमुक करावं, गुरुजवळ अपेक्षा जमना. चौथा गुण निर्गुण. गुरु निर्गुण पाहिजे. रजतम सत्व जाणव त्रिगुणाचे आशेगा वर्म, नित्याय निच्छाय निरुपम्य ऐशे स्वरूप सद्गुरूचे. त्रिगुणी असे मायेची सत्ता, म्हणून गुणा वेगळा परमेश्वर तो. गुरु गुणामधला जमना आहे. पाचवा गुण आहे सर्वज्ञ. सकळ ज्ञानाने ज्ञातीला, सकळ विद्येने शोभला, शुद्ध तत्वाने वेष्टीला बरवेपणी, जीवदैवताचे ज्ञान, प्रपंचाचे अनित्य लक्षण, सर्व विश्वाची मूळ जाण त्या गुरुपाशी. जेवढे आले आकाराशे त्याचे ज्ञान परमेश्वराशी, म्हणून सर्वज्ञपणाशी पावता झाला. गुरु सर्वज्ञ पाहिजे, गुरु तृप्त पाहिजे. संसाराची आशा गुरुला नको. असा गुरु देहाला करून गुरुजवळून नाम घ्यावं लागते. नाम.
सात नाम आता आपल्या इकडे. निजनाम आहे, परनाम आहे, पण पहिले सात सांगितले. आणि असा गुरु बघून त्या गुरुला शरण जाऊन गुरु करावं लागते. आपाप गुरु ये ना मला करून घे म्हणून आपल्याला जाऊन शोधावं लागते गुरु. संसारी सुख मिळण्याला, सुख लागण्या गेले समजून घ्यावं, गुरु करून घ्या देहाला, गुरु करायला जावावं लागते. असा गुरु हुडकावं लागते, नाहीतर कसला बी गुरु केल्यानं जमना. मग गुरुजवळून नाम घ्यावं लागते. सात नाम. पहिलं नाम 18 अक्षरी. 18 अक्षरी म्हणजे 18 धान्याच्या विरुद्ध काही खायचं नाही, 18 दोष काढावे लागतात, 18 पायानं चालावं लागते. महाराज आमच्या जवळ दोनच पाय आता, ते पाय नाही दुसरे पाय सांगितले. या पायानं चालू. हे 18 नाम, पहिलं नाम 18 अक्षर म्हणजे हे 18 सांगितले. 18 दाणे खावं लागते. आपण तर बरंच खायला, तोटा जमालाय, चुन्ना जमालाय, दारू जमाले, मटण जमाले, गांजा जमालाय, सगळंच जमालय. जे नाही फक्त 18 धान्य लागतील. आपल्याकडे सगळंच चालाले. जीव हत्या उगीच का करता रे तुम्ही, मांस मजेने खाता. जीव हत्या उगीच का करता रे तुम्ही, मांस मजेने खाता. कशाला जीवाची हत्या करता? किंवा कर विचार मार्ग हा चुकला रे, मोक्ष पदाच्या तालातून हुकला. शास्त्र केला पठन, चोरून खातो मटन, दारू पियाला कसा रे हा शिकला रे, मोक्षी पदाच्या तालातून हुकला. कर विचार मार्ग हा चुकला रे, मोक्षी पदाच्या तालातून हुकला. बापूजी म्हणे मिळेल ते अन्न खाऊन होई समाधान. जे अन्न मिळेल ते खाऊन समाधान व्हा. अमुकच आहे तमुकच आहे याच्यामध्ये पडू नका. जीवाचं उद्धार नाही फक्त.